तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता काळ्या या काळ्या जोडीचे मित्रांनो सौदा चालू आहे. लाईव्ह तुम्ही पाहू शकता घर बसल्या Akash Suryawanshi युट्यूब चॅनलवर. तालुका वस- तालुका लोहा तालुक्याचा हा बाजार आहे, जिल्हा नांदेड आहे मित्रांनो. तर या ठिकाणी या बाजारामध्ये सौदा चालू आहे. लाईव्ह सौदा तुम्हाला दाखवतो. थोडं मागा मागा दादा, थोडं मागं, एकच मिनिट मागवा, थोडं मागा थोडं. तुम्हाला लाईव्ह सौदा दाखवतो मित्रांनो, केवढ्याला मागणी व्हायली लाईव्ह दाखवतो. लाईव्ह सौदे कसं असतात लोहा तालुक्यामध्ये लोहा ब- बैल बाजारामध्ये.
या दिले जा.
दादा, केवढा सुटला जोड?
ऐंशी हजारला.
ऐंशी हजारा जोड सुटलेला आहे. दाताला कशी होते?
दाताला दोन दात, चार दात.
मित्रांनो, दाताला दोन चार अं, चा- दोन आणि चार दातामध्ये होते. तर पाहूया मित्रांनो, कोणी शेतकरी शेत शेतकरी आहे का?
शेतकऱ्याने घेतले हो काही.
शेतकऱ्यांनी घेतलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता.
भावाने घेतले हो का?
तर काका, कोणतं गाव तुमचं?
फरकंडा, फरकंडा.
तर केवढा जोड घेतला?
ते घेतला एकोणऐंशीला.
एकोणऐंशीला घेतलेला मित्रांनो, ऐंशी एकोणऐंशीला जोड घेतलेला आहे. तर अं, नाव काय तुमचं?
आमचं नाव नामदेव रामजी जोंजाळ.
तर अं, मित्रांनो, काकांनी सुद्धा केलेला आहे या जोडीचा. काळ्या कलर जोड होता तुमचा होता ना? व्यापारी आहे तुम्ही. अं, तुमचा फोन नंबर?
नाही, शेतकरी.
शेतकरी आहे का? ठीक आहे, शेतकरी आहेत मित्रांनो. जोड मित्रांनो एक नंबर आहे. या क्वालिटी कोणा जोड पाहिजे असेल तुम्हाला भेटून जाईल. ऐंशी नव्वद हजार जो- जवळपास एक नंबर जोड तुम्हाला भेटून जाईल.